विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात. पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात. पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार एक, मी तर आहे संताची लेक. माझ्या विण्याला तार एक, मी तर आहे संताची लेक. विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार दोन, राम आणि लक्ष्मण. माझ्या विण्याला तार दोन, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. माझ्या विण्याला तार तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार चार, विठ्ठल उभा विटेवर. माझ्या विण्याला तार चार, विठ्ठल उभा विटेवर. विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार पाच, तू का गेला वैकुंठास. माझ्या विण्याला तार पाच, तू का गेला वैकुंठास. विना घेतला घेतला हातात, पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात. पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात. पांडुरंगा रे पांडुरंगा रे ए माझ्या भजनात, ए माझ्या भजनात.